सर्वांना. तर आजचा एपिसोड पाहिलाच असेल तर आजच्या एपिसोडची सुरुवातच सूरजपासून झाली आहे. तर सूरज जो आहे तो बोलत होता की मला बोलता येत नाही, असं करता येत नाही. तर बरेचसे म्हणजे बोलत होता तो, तो त्याला सर्वजण समजून सांगत होते की तुला जसं येतंय तसं तू बोल, जसं की अभिजित वगैरे सगळे सांगत होते त्याला की आम्ही पुन्हा तुला सांगणार नाही, तू जसं आहे तसं बोल. वर्षाताई पण सांगत होत्या तुला जसं वाटतं तसं राहा, जसं करायचं तसं कर. तर आजचा एपिसोड तर खूपच छान होता. म्हणजे जे आर्यानी काही केलंय, निक्की आणि अरबाजची चांगलीच वाजवली आज. तर सांगायचं झालं तर ते झाल्यानंतर रात्रीच्या वेळेस म्हणजे झोपण्याचा टाइम होता. तर ह्या निक्कीला वर्षाताई सोडून दुसरं काहीच पॉईंट नाहीये. तिला माहिती आहे वर्षाताई सोबत जर असले तरच मी दिसणार आहे, तर ती तेच करतीये. तर रात्रीच्या वेळी तिने काय केलं, झोपताना वर्षाताईंचा बेड जिथे होता त्यांनी तिथेच त्यांची जी स्लीपिंग बॅग आहे ती ठेवलेली होती. तर म्हणजे ज-, ज-, जमिनीवरच झोपतात हे. तर त्यानंतर निक्की काय बोलली की वर्षाताईंना की तुम्ही असं करू नका, मला आवडत नाहीये, रस्त्यात येताय तुम्ही. अरबाज आणि निक्की दोघंही सोबत होते. तर वर्षाताई म्हटल्या की नाही मला तर असंच पाहिजे. पण अरबाजने काय केलं, त्यांचा बेड जो होता स्लीपिंग बॅग जी होती ती थोडी साईडला सरकवली आणि त्यानंतर बाथरूम एरियामध्ये गेले. तर ही निक्की काय करते, पुन्हा त्यांच्या मागे मागेच जाते आणि म्हणजे ॲक्च्युली तिथे अरबाज जो आहे तो बाथरूम एरियामध्ये गेला होता. तर ती म्हणत होती कुठे गेला माझा दोस्त, माझा म्हणजे अरबाज कुठे गेला, असं ती बोलत होती. तर पाठीमागून ह्या पण आल्या, वर्षाताई पाठीमागे गेल्या. म्हणजे वर्षाताई आणि हिचं निक्कीचं चालूच होतं. तर जो शब्द वर्षाताई काल बोलल्या होत्या नॉमिनेशन टास्क म्हणजे जी निक्की जे बोलली होती नॉमिनेशन टास्कमध्ये बाई, तर तसंच शब्द ती आता पण बोलतीये, म्हणजे चिडवतीये वर्षाताईंना बाई बाई असं करून. तर ते डीपी दादा आणि ते सगळेचे सगळे हसायला लागले तिथे. तर पुढे सांगायचं झालं तर घनश्याम घनश्यामचं सांगायचं झालं तर घनश्याम जो आहे तो नॉमिनेशनला ज्यांना टाकलं त्यानंतर रडत होता. अरबाजने त्यांना संप समजवलं त्याला. तर त्यानंतर जी जे निखिल, आर्या आणि घनश्याम, अंकिता हे सगळे सगळे बसलेले होते रात्रीच्या वेळेसच. तर तिथे आर्याचं म्हणणं होतं की आपण ग्रुप तयार करू. ह्या बिग बॉसमध्ये काय चाललंय काय माहिती, म्हणजे दुसरा तिसरा दिवसच सुरू नाही झाला तर हा म्हणतो ग्रुप करू, तो म्हणतो ग्रुप करू, हेच चाललंय यांचं, ग्रुप ग्रुपच चाललंय आहे. तर तसंच यांचं बोलणं चालू होतं ग्रुपचं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळ झाली आणि अंकिता आणि अभिजित आणि डीपी ते सगळे बसलेले होते. अंकिता वेगळंच चाललंय तिचं, आपण वेगळा ग्रुप करू, अभिजित पण म्हणत होते. तर ॲक्च्युली कोणाचा कोणता ग्रुप आहे ते तर अजून लक्षात येत नाहीये, पण निक्की आणि अरबाजचा एक ग्रुप आहे आणि वैभव आणि जान्हवी हे जे आहे चौघं हे एकच नंबर एकत्र आलेले आहेत. तर दुसऱ्या दिवशीची गोष्ट झाली तर सूरज सूरजने काय केलं, म्हणजे निक्की जी आहे ती बसली बेड बेडवरती आणि लगेच उठली. तर ते गोष्ट सूरजने पाहिली. तर सूरज व म्हटला की निक्की निक्कीने असं असं केलंय, ती वर्षाताईंना सांगितलं, कारण वर्षाताई बसल्या होत्या तर हिने किती मोठा हंगामा केला होता हे सर्वांनाच माहिती आहे, काय काय बोलली होती. तर वर्षाताई सूरजला म्हटल्या की मला चांगली तावडीत सापडली आता, तू बरं झालं मला सांगितलं, तर मी जेव्हा बोलल तेव्हा तू ये ना तर समोर म्हणजे माझ्याच समोर तू ये. तर मग सूरज आणि वर्षाताई यांचं बोलणं झालं. तर वर्षाताई म्हटल्या की बरं झालं चांगली तावडीत आली आहे माझ्या. तर सूरज खूपच छान म्हटलंय, निक्के तू <laughs> निक्के तू जो तू बसली होती बरं का. तर निक्की म्हणती अरे मी किती केलं म्हणजे मी बसले होते मान्य करते. तर वर्षाताईंनाही पॉईंट मिळाला चांगला, निक्कीला त्या बोलत होत्या पण ती कुठली बोलून देते त्यांना. ती समोरून म्हणती की माझ्या म्हणजे माझ्यासोबत तुम्ही असं बोलू नका, मी जे बोलले मागे ते पुन्हा बोलणार आहे तुम्हाला. तर असं काही तिचं बोलणं झालं. त्यानंतर सूरज जो आहे तर सूरजला ती पुन्हा म्हटली की म्हणजे बाकीचे जे अरबाजन ते बोलले अरे तुला तर ही वाचवत होती, म्हणजे वाचवलं तर हिनीच आहे तुला. तर तो म्हटला चालन ना, काय आता इथून पुढे तर सोबतच राहायचं आहे, वाचवणं हे चालूच राहणार आहे. सूरज खूप छान बोलला. तर सांगायचं झालं तर हे झाल्यानंतर वर्षाताईंना तर ती खूप बोलली, सूरजलाही खूप बोलली. तर सूरज जो आहे तो ऐकून घेतलं त्यांनी, जादा जास्त जास्त काही बोलला नाही. आपल्याला उद्याच्या भागात तर बघायला भेटणारच आहे. सूरजला बिग बॉसने कन्फेशन रूममध्ये बोलवलंय आणि तो एकदमच असं त्याला स्ट्रॉंग केलंय, बऱ्याचशा गोष्टी समजून सांगितल्या आहे सूरजला. तर सांगायचं झालं तर पुढचा मुद्दा म्हणजे महत्त्वाचा की अरबाज आणि निक्की जे आहे त्यांचं चाललं होतं, म्हणजे अरबाजने जे टोमॅटो कट करून असा हर्ट शेपचा टोमॅटोचा टोमॅटोचं हर्ट बनवलं होतं, म्हणजे कापलेलं याचं. तर तो कॅमेऱ्याला दाखवून बोलत होता की बघा बिग बॉस मी निक्की निक्कीसाठी बनवलंय, तसं यांचं चालू होतं. तर त्यातले त्यात अरबाज आला अंकिताजवळ, अंकिता बनवत होती, म्हणजे स्वयंपाक करत होती अंकिता. तर अंकिताचा स्वयंपाक चालू होता, तेवढ्यात अरबाज बोलला की अरबाज आणि निक्की दोघंही, अरबाज बोलला की तू माझं जे टोमॅटोचं हे ते म्हणजे तू परतवतीये माझं हृदय तू तर असं जळवल्यासारखं करतीये. तर निक्की बोलली हो इथं असं कुणाला सहन नाही होते की आपण दोघं सोबत राहतोय म्हणून. तर सांगायचं झालं तर निक्की असं बोलली. तर अंकिता बोलली इथे कुणालाही आवडत नाहीये तुम्ही, खरं स्पष्ट सांगायचं तर. आणि निक्की तिला का कालचं पण बोलली की काल जे झालंय त्यानंतर तू माझ्यावर रागवली का काय. तर ती बोलली की माझ्या घरच्यांनी सांगितलंय संस्कृती जपूनच राहायचंय. तर तिला तो शब्द खटकला, संस्कृती जपून राहायचंय, लोकांना सांभाळायचं म्हणजे लोकांची मनं सांभाळून राहायचंय असं अंकिताचं म्हणणं होतं. तर अंकिता असं बोलतच होती. तर तिकडे आर्या ह्या दोघांबद्दल बरंच काही सांगत होती पुरुषोत्तमला, पुरुषोत्तम दादा जे आहेत त्यांना सांगत होती की हे दोघं जण मुद्दाम करतायत, जाणून बुजून करताय, त्यांचं चालू आहे असं. तर त्यानंतर आर्या गेली तिकडे जिथे हे चालू होतं, तर अंकिता आणि त्यांचा ते विषय चालूच होता. त्यानंतर अंकिता बोलली, नाहीतरी तुम्ही दोघंही कोणालाही आवडणार नाही बाहेर सुद्धा. तर हे जे आहे ते खटकलं निक्की आणि अरबाजला. तर तेवढ्यात आर्या आली आणि आर्यानी मध्येच म्हटली, हो जी जे अंकिता बोलती ते खरंच आहे, तुम्ही दोघं जण नाटक करताय, तुम्ही कोणालाच पसंत पडणार नाहीये, असं स्पष्ट बोलली ती. आणि खूप छान वाटलं, म्हणजे पॉईंटशीर बोलली ती. आणि निक्की बोलली की हो, मी ते शोमध्ये यायला तर घाबरत होते ह्याच गोष्टीमुळे, मला माहीत होतं असं काही होणार आहे. तर अरबाजला ती ब- हे सगळं झालं, आर्याने खूपच मोठा तमाशा केला, मोठमोठ्याने आरडत ओरडत होती. तसं पाहिलं गेलं तर गरज नव्हती एवढं आरडाओरडा करायची. त्यात तो वैभव, वैभवने तर पूर्ण त्या अरबाजचं म्हणजे अरबाजच्या मागे मागेच तो फिरतोय आणि त्याच्या सो- सोबतच सगळं चाललंय त्याचं, म्हणजे बोलणं, उठणं, बसणं. आणि अरबाज हा म्हणतो तर हा पण हाच म्हणतो. तर आर्याला शांत करत होता, आर्याने काही कुणाचं ऐकलं नाही. आणि निक्की सांगत होती की अरबाजला तू आर्यासोबत बोलला तर मी तुझ्यासोबत बोलणार नाही, असं चाललं होतं त्यांचं. तर अ, बघायला गेलं तर अ, हे सर्व झाल्यानंतर आर्याची जी चुगली आहे ती निक्की करत बसली किती पण वेळ. आणि सांगायचं झालं तर अ, अशा प्रकारे अ, हे सर्व काही घडतंय घरामध्ये. तर घरामध्ये जास्त करून उठून दिसती ती निक्कीच, प्रत्येक गोष्टीत पॉईंट घेतीये, प्रत्येक गोष्टीत कुणाच्या ना कुणाच्या नादी लागतीये, हे सर्व चालूच आहे. त्याचबरोबर सांगायचं झालं तर सूरजचे जे सूरज जे बोलतो, जे करतो ते पण बघायला सर सर्वांना तर छानच वाटत असणार आहे. आणि सांगायचंच झालं तर अरबाज आणि निक्की जे आहेत ते ते चांगले मित्र आहेत. पण आता त्यांना काय दाखवायचं आहे, लव्ह स्टोरी दाखवायची का काय दाखवायचं आहे सर्वांना ते काही कळत नाही आहे. बघू आपण आता. आणि आर्या जी आहे ती स्ट्रॉंग पॉईंट मानताना तर ब दिसली आहे आज. तर अ, असेच लेटेस्ट व्हिडिओचे रिव्ह्यू, लेटेस्ट व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.